शारदीय नवरात्रीच्या तुम्हाला खूप सगळ्या शुभेच्छा. तर आज आहे दुसरा दिवस. तर बघा, नवरात्रीत आपण असा akhanda Diva लावत असतो. तो दिवा लावल्यानंतर आपल्याला तो 9 दिवस असाच अखंड तेवत ठेवायचा असतो. त्यासाठी दिव्याची आपल्याला त्या पद्धतीनेच काळजी घ्यावी लागते. तो दिवा शांत होणार नाही किंवा दिव्याला काजळी आली असेल तर ती कशी काढायची. तर बघा, दिव्याला जर काजळी आली असेल तर आपण आहे अशी जर काजळी काढायला गेलं तर बऱ्याच वेळा दिवा हा आपला शांत होतो. तर काजळी कशी काढायची किंवा दिवा आपला अजिबात शांत होऊ नये किंवा मालवू नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर इथं हा जो दुसरा एखादा दिवा घ्या. आता इथं मी तुपाच्या वाती घरामध्ये करून ठेवलेल्या होत्या, तीच वात आहे ती या छोट्या दिव्यामध्ये ठेवलेली. तर तो दुसरा दिवा काय करायचा आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. काजळी करताना बऱ्याच वेळा दिवा आपला शांत होण्याची शक्यता असते, म्हणून अगोदर असा एक दिवा लावून घ्यायचा आणि मग आपल्याला असा एखादा चिमटा असेल तुमच्याकडे छोटासा तर तो घ्या आणि दिव्याची वात अशी वरती करायची आणि जी काजळी आहे ज्यामुळे दिवा आपला अगदी कमी फ्लेम चालते, स्लो होतो. तर बघा, अशा पद्धतीने त्याने काजळी काढून घ्यायची आहे. तर आता काजळी काढताना इथं दिवा शांत झालेला नव्हता. तर बघा, अशा पद्धतीने काजळी काढा आणि जर दिवा तुमचा शांत झाला तर जो दुसरा दिवा आपण लावून साईडला ठेवलाय ना त्या दिव्याने तो दिवा लावायचा. पण काजळी काढताना जर तुम्ही अशा पद्धतीने काजळी काढली तर दिवा तुमचा अजिबात शांत होत नाही. आणि मग बघा, जर शांत चुकून झाला कदाचित एखाद्या वेळेला तर मग अशा पद्धतीने ह्या दिव्याने तो दिवा लावायचा परत, कारण मग आपला akhanda Diva जो आहे तो अखंडच मानला जातो. तर akhanda Diva जर तुमचा दिव्याला काजळी आली असेल आणि ती काढायची असेल तर अशा पद्धतीने काढू शकता आणि दिवा शांत झाला तर ह्याच दिव्याने तो दिवा लावू शकता. म्हणजे आपला दिवा आहे तो अखंड मानला जातो. तर आणि अजून एक आपल्याला टीप इथं लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे akhanda Diva आपला व्यवस्थित चालत राहावा यासाठी आपल्याला यामध्ये टाकायचे हे कापुराच्या मी इथं 2 वड्या घेतलेल्या आहेत. आता भीमसेनी कापूर जर तुमच्याकडे असेल तर अजूनच चांगलं, तो घ्या. आता माझ्याकडे हा साधाच कापूर आहे, रेग्युलर आपण जो यूज करतो तो. तर हा कापूर मी घेतलेला एका वाटीमध्ये आणि याची अशी पावडर बनवून घ्यायची. मग काय होतं की दिव्याला चांगला ऑक्सिजन भेटतो आणि दिवा आपला मग शांत होत नाही. तर ही पावडर ती ह्या दिव्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता दिव्या जर तुमच्या दिव्याला हवा वगैरे लागू नये म्हणून वरून तुम्ही काच वगैरे झाकत असाल तर दिव्याला व्यवस्थित ऑक्सिजन सुद्धा मिळावा लागतो, तर त्यावेळी आपला दिवा व्यवस्थित चालतो. त्यासाठी आपल्याला यामध्ये टाकायचा आहे तो म्हणजे कापूर. यामुळे दिव्याला चांगला ऑक्सिजन भेटतो आणि दिवा आपला, यावरती तुम्ही काच वगैरे ठेवली असेल, तुमच्याकडे वेगळा दिवा असेल, बऱ्याच ठिकाणी असे akhanda Diva लावण्यासाठीचे वेगळे दिवे आलेले असतात, त्याच्यावरती काच वगैरे असते, तर तशा दिव्यामध्ये असं जर तुम्ही कापूर टाकला तर तो दिवासुद्धा अजिबात शांत होत नाही, व्यवस्थित चालतो, दिव्याला छान ऑक्सिजन भेटतो. तर ह्या दोन ट्रिक वापरून तुम्ही तुमचा akhanda Diva 9 दिवस व्यवस्थित चालू ठेवू शकता. तर हा दिवा एवढा आहे, यामध्ये जर रात्री तेल टाकलं तर ते सकाळपर्यंत व्यवस्थित चालतं, म्हणजे एक 10-12 तास तेल यामध्ये व्यवस्थित चालतं, म्हणजे हा जर एवढा दिवा भरला तर. त्यामुळे akhanda Diva लावताना तुमच्याकडे जेवढा जास्त मोठा दिवा असेल तेवढा घेऊ शकता. आता समय वगैरे असेल तर ती काय होते की त्यामध्ये जास्त तेल बसत नाही, जसं की दिव्यामध्ये बसतं. आणि शक्यतो अखंड दिव्यामध्ये आपण असाच दिवा घेतो की ज्याची ज्योत आहे ती डायरेक्ट ब्रह्मांडाकडे असते, वरती असते. तर तो दिवा आता मी अशा पद्धतीने आता बघा, नवरात्रीमध्ये आपले जे देव असतात ते आपण पानावरती बसवलेले असतात. तर 9 दिवस हे देव हलवले जात नाही, देवपूजा आपण करत म्हणजे केली जात नाही. फक्त काय करतो की देवाची फुलं बदलतो, नैवेद्य दाखवतो, आरती, अगरबत्ती, धूप एवढं केलं जातं. देव मात्र पानावरून हलवले जात नाहीत. तर हे 9 दिवस पूर्ण असेच देव पानावरती असतात आणि दसऱ्याच्या दिवशी मात्र हे देव हलवले जातात. ज्यावेळी आपला घट उठवला जातो त्यावेळी देव मग हलवले जातात. मग त्या दिवशी देवांना छान अभिषेक घालून पूजा केली जाते आणि मग आहे पानं काढून त्या आहे त्या नेहमीसारखी आपण देवपूजा करतो. पण 8 ते 9 दिवस आता देव असेच पानावरती बसवलेले असतात. तर अशा ज्या पद्धतीने आपण घटाला फुलं माळे करतो तसं फक्त याला पण फुलं माळे करून पाणी घालायचं आणि घटामध्ये पण तुम्ही जास्तीचं पाणी घालू नका. जर असा मातीचा घट असेल तर यामधून बघा पाणी पाझरत राहतं. जास्त पाणी झाल्यावर सुद्धा आपला घट चांगला उगवत नाही. घट छान उगवण्यासाठी तुम्हाला घटाची सुद्धा तेवढीच काळजी घ्यावी लागते. आता पहिल्या दिवशी ही पानाची माळ घातलेली आहे.